नगर विधानसभा दोनशे पंचवीस मधील महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि विद्यमान आमदार sangram jagtap यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक दहा मध्ये नगर विकास यात्रा मोठ्या उत्साहात काढण्यात आली आहे. कोंडीमामा चौक, राज चेंबर, कोठला, रामवाडी, गोकुळवाडी, कौलारू, लाल टाकी, ख्रिश्चन कॉलनी, मिसगर चाळ आणि शांतीपूर या ठिकाणांहून मार्गक्रमण करत उत्साहात पार पडली आहे. प्रत्येक चौकात sangram jagtap यांचे नागरिकांनी जंगी स्वागत केलंय आणि जोरदार घोषणाबाजीने वातावरण दुमदुमून गेलं. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा या घोषणांनी संपूर्ण परिसरात जल्लोषाचे वातावरण होते. यात्रेत महायुतीचे नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. sangram jagtap यांनी घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीला मतदान करण्याचं आवाहन केलं. आपल्या कार्यकाळातील विविध विकास कामांची माहिती देत प्रत्येक नागरिकाच्या हितासाठी आपले मत महायुतीला द्या, आपल्या प्रभागातील विकासाचा मार्ग अधिक मजबूत करण्यासाठी महायुतीला भरघोस मतदान करा असं आवाहन त्यांनी केलं. sangram jagtap यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत नागरिकांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला. sangram jagtap यांच्या नेतृत्वावरचा जनतेचा विश्वास दृढ होत असल्याचे या निमित्ताने स्पष्ट झाले. संग्राम भैयांच्या मार्गदर्शनाखाली नगरचा सर्वांगीण विकास साधला जाईल असे नगरकरांचे मत होते.